Section 79A अंतर्गत शासनाने एक त्याला म्हणतात शासन निर्णय पारित केलेला आहे. त्याच्यामार्फत तुम्हाला बांधकामाचा किंवा डेव्हलपर नेमायचा त्या प्रक्रिया दिलेला आहे, त्या प्रक्रियेप्रमाणे करणं अपेक्षित आहे. आता काय होतंय की त्याच्यामध्ये खूप काही अटी आहेत, तर सर्व अटी होत नसेल, काही अट पूर्तता केलं असेल तर याला आपण सांगू शकतो का 79Aचा अंमलात आणलेला आहे किंवा त्याच्या परिपूर्ण झालेला आहे. तर खूप उच्च न्यायालय त्यांनी खूप निर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की बहुतांश ज्या GRमध्ये बहुतांश विषय आहे ते झाला असेल, प्रत्येक गोष्टीचं ते झाला पाहिजे, अंमलबजावणी झाला पाहिजे असं नाही आहे. बहुतांश विषय झाला असेल, त्याला म्हणजे मेजर कॉम्प्लायन्स झाला असेल तर त्याला आपल्याला पुढे जाता येईल. म्हणजे 79A direction is not mandatory but it is a directive, एक गाईडलाईन आहे. तर तुम्हाला बँक गॅरंटी कुठलाही विकासक देत नाही, त्यांनी ठरवूनच घेतलेलं आहे बँक गॅरंटी द्यायचंच नाही. आता बँक गॅरंटी नाही दिलं तर तुम्ही पुढे जाऊ शकतात का? तुम्हाला प्रत्येक डेव्हलपर येतो बँक गॅरंटी देत नसेल तर तुम्हाला आता पुढे जाणं अपेक्षित आहे, गरज आहे. तर तुम्ही ॲज अ सेक्युरिटी म्हणून त्याच्या एक्झिस्टिंग काही फ्लॅट बिल्डिंगमध्ये काही फ्लॅट असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, किंवा नवीन जे बिल्डिंग बांधणार आहे त्या बिल्डिंगमधला 4-5 फ्लॅट जे काही ठराविक रक्कम असेल, समजा तुम्हाला 2 कोटीचा बँक गॅरंटी पाहिजे, एक फ्लॅटची किंमत 50 लाख आहे, तर तुम्ही 4 फ्लॅट घेऊ शकतात किंवा 5 फ्लॅट घेऊ शकतात. अशाप्रमाणे तुम्ही गहाण ठेवून पुढे जाऊ शकता आणि ह्या DAमध्ये तुम्ही उल्लेख करू शकता.